Democratic Doctors Forum, we will take this to the world and we will get rid of Mamata Banerjee.
आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलची एक एकतीस वर्षीय लेडी डॉक्टर तिच्या छत्तीस तासांच्या ड्युटीनंतर सेमिनार रूममध्ये काही काळ आराम करायला जाते आणि सकाळी एका रक्ताने माखलेल्या गादीवर जखमांनी भरलेल्या अर्धनग्न अवस्थेत सापडलेला तिचा मृतदेह बाहेर येतो. रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांकडून डॉक्टर महिलेच्या नातेवाईकांना तिने आत्महत्या केल्याचे सांगण्यात येते.
शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया, चश्मे को कूटा गया जिसके वजह से आंखों से खून निकल गया, गला दबाकर मारा गया।
पण त्या सरकारी हॉस्पिटलमधले आणि त्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकणारे डॉक्टर्स बंड करून उठतात, न्यायासाठी रस्त्यावर उतरतात
जब तक एक डॉक्टर एक डॉक्टर है तब तक ठीक है, लेकिन अगर वो महाकाल का रूप बन जाए तो फिर आप अपने समाज को, कहाँ आपका समाज पहुँच गया है और समाज कैसे बचेगा ये आप समझ लीजिए।
आणि मग पोलिसांना केलेला तपास उघड करणं भाग पडतं. ऑटोप्सी रिपोर्टमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड होतं. पण मग ही खोटी माहिती देण्याचं कारण काय? गुन्ह्याच्या ठिकाणी पुरावे गोळा करताना पोलिसांना एक ब्लूटूथ हेडफोन सापडतो. पोलीस सीसीटीव्ही कॅमेराचं फुटेजवरून संशयितांची यादी तयार करतात. सर्व संशयितांना चौकशीसाठी बोलावलं जातं. तपासादरम्यान सर्व संशयितांचे मोबाईल्स काढून घेतले जातात. एक अधिकारी प्रत्येक संशयिताच्या फोनशी ब्लूटूथ हेडफोन पेअर करण्याचा प्रयत्न करतो आणि संजय रॉयच्या फोनला हेडफोन ऑटोमॅटिकली कनेक्ट होतात. संजय रॉय हा सिविक पोलीस व्हॉलंटिअर असल्याने त्याला हॉस्पिटलच्या अनेक डिपार्टमेंट्समध्ये फ्री ॲक्सेस होता. संजय रॉयने या खुनाची कबुली दिल्यावर आरजीकर मेडिकल कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर संदीप घोष यांना अकरा ऑगस्टला राजीनामा द्यावा लागतो आणि लगेच त्यांना दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जॉबही मिळतो. नातेवाईकांना दिलेली खोटी माहिती, पोलिसांनी केलेली दिरंगाई, घटनेतील फॅक्ट्स बाबतीत पोलिसांनी पाडलेले मौन किंवा तोडमरोड आणि संजय रॉय ह्याचे सरकारी सेवांशी असणारे संबंध हे प्रश्नचिन्ह उभं करतात. एकीकडे गुन्हेगार सरकारचे जावई असल्यासारखे सिस्टीमला वाकवतात आणि आपल्या भोंगळ कारभाराची लाज वाचवण्यासाठी सुरक्षा यंत्रणा गुन्ह्याला आत्महत्येचं रूप देण्याचा प्रयत्न करतात. जर सरकारी हॉस्पिटलमधल्या महिला डॉक्टर सुरक्षित नसतील तर रुग्णांचा हवाला कोणी घ्यायचा? ममता नाव असणाऱ्या स्त्री मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीही गुन्हेगारांची पाठराखण केल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण यातला राजकारणापेक्षा महत्त्वाचं हे आहे की स्त्रियांविरुद्धचे गुन्हे कसे थांबणार? सत्ताधीशांचा आपण काय वाटेल ते करू शकतो हा माज कधी उतरणार? कारण it's not only about the crime but also the cover up. तुम्हीच सांगा, स्त्रियांना असं एक्सप्लॉइट करणं हाच का पुरुषार्थ?